हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि माझं आज इतकं आजकाल शेड्यूल बिझी झालं आहे ना, मला ते व्हिडिओ काढायला जमत नाही आणि त्यामुळे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पण येत नाही. पण प्लीज गाईज, कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आज आहे 4 जून, आमच्या नानांचा वाढदिवस, म्हणजे माझ्या सासऱ्यांचा. आणि मी थोडं आत्ता सामान घेऊन आलेलं आहे, पनीर वगैरे. तर आत्ता नाना मगाशी मी जिममध्ये असताना फोन केला होता की ते इंदापूरमध्ये आलेत आणि तिथे एवढा भरपूर पाऊस चालू होता, पण भिगवणमध्ये आमच्या पावसाने पाऊस आम्हाला एवढा पण नाही झाला. तर असं. आणि आता पिल्लूला पनीर चिली बनवून द्यायची. नंतर ना त्याच्यासाठी मी पॉपकॉर्नचे हे पण आणलेले आहे, तर तिला पॉपकॉर्न, पनीर चिली वगैरे बनवून द्यायची. आमच्यासाठी पनीर रस्सा बनवायचं, म्हणजे मिक्स पनीर वगैरे, वाटाण वगैरे मी घेऊन आलेले आहे. आणि बऱ्याच दिवसांना व्लॉग करते आता. आजकाल व्लॉग करायला पण एवढाही हे नाही, मला इंटरेस्ट आहे नाही, कारण माझं हे होते. तर असं, तुम्ही आपल्या चॅनलवरती आणखी नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि असंच भरभरून असं प्रेम देत चला. तर चला, कनेक्ट राहा. तर चलो, आता आधी मी चेंज करून घेते, फ्रेश होते, कारण मी जिमवरून आलेले आहे. आणि मग नंतर ना पटापट आवरून घेते किचनचं सामान. पण मला थोडं डेकोरेशन करायचं होतं, पण ते करायला पण माझ्याकडे आता वेळ नाही आहे, कारण मला स्वयंपाक पण आवरायचा आहे आणि त्यामुळे मग स्वयंपाकाला जास्त वेळ लागतो. आणि त्यात थोडं थोडं वेगवेगळं म्हणल्यानंतर ना आणखी जास्त वेळ लागतो. तर असू द्या, तर चलो. तर हे घेतलेलं आहे आपण ह्याच्यासाठी, पनीर चिलीसाठी. त्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे टाकलेलं आहे. इकडे पॉपकॉर्न झालेले आहे, इकडे पनीर तळाय ठेवलेलं आहे, पण काय पनीर काय भाजलं नाही आणि छोटे छोटे पीस असल्यामुळे ते जरा जरा जास्तच गिजगा झालेलं आहे आणि ते म्हणजे गॅस फ्लेम जास्त केलेले आहे मी. इकडे टाकलेलं आहे मला सूप, कारण मला भूक लागलेली आहे, त्यामुळे मी आता टाकलेलं आहे सूप बनवायला. म्हटलं चला आज कॉफीच्या जागी सूप पिऊया, कारण जास्त वेळ स्वयंपाकाला जाणार असल्यामुळे. आणि मग आता हे झालेलं आहे बऱ्यापैकी फ्राय, तर याला काढून घेते मी आणि मग दुसरा घाणा टाकते. आणि एवढा असा माझा पसारा पडलेला आहे. तर असो, चलो.
आणि ही आपली तरी बाज पनीरची भाजी तयार झालेली आहे. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.